जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं YouTube channel S P Tech मराठीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल की आजचा व्हिडिओ जो आहे तो प्रत्येक यूट्यूबरचं ड्रीम असतं की आपल्याला देखील अशा प्रकारचं एक सिल्वर प्ले बटन भेटलं पाहिजे. आता याची साईज थोडीशी कमी झालेली आहे. पहिले हे जे माझं जुनं दिसते हे एकदम मोठं आहे आणि या कोपऱ्यामध्ये इथं आणखीन एक तुम्हाला दिसते, म्हणजे टोटल माझ्याकडे आता तीन सिल्वर प्ले बटन आहेत आणि चौथं पण आता येईल लवकरच. सो मित्रांनो, हे जे आहेत ही सिल्वर प्ले बटन आपल्याला मिळतात नेमके कुठून, कशा प्रकारे मिळतात आणि त्यासाठी क्रायटेरिया काय काय असतो आणि त्याचबरोबर काही नियम असतात, त्या नियमांना फॉलो केलं तरच ते आपल्याला सिल्वर प्ले बटन भेटत असतं आणि ते सगळे नियम काय आहेत हे सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शिकायला भेटेल. सो आजचा व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग आहे आणि मित्रांनो प्रत्येक यूट्यूबरला हे सिल्वर प्ले बटन नक्की मिळायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. सो मित्रांनो, हा व्हिडिओ कंप्लीट बघा आणि जाणून घ्या की तुम्ही कशा प्रकारे हे यूट्यूबकडून सिल्वर प्ले बटन मिळवू शकता. मित्रांनो, यूट्यूबवरून सिल्वर प्ले बटन मिळण्यासाठी तुम्हाला प्रत्येकाला माहिती असेल की एक लाख सबस्क्रायबर पूर्ण असणं गरजेचं आहे. आता मित्रांनो, एक लाख सबस्क्रायबर जे आहेत हे पूर्ण झाले म्हणजे यूट्यूबवरून सिल्वर प्ले बटन आपल्याला मिळणार आहे का, तर नाही. त्याला पण काही प्रोसेस असतात, काही रूल्स अँड रेग्युलेशन्स पण असतात आणि मित्रांनो ते सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण हे बघूया की आपण एक लाख सबस्क्रायबर कशा प्रकारे कंप्लीट करू शकतो. म्हणजे जास्त डिटेल्समध्ये नाही सांगणार पण थोडक्यात सांगतो. तर ते सगळं तुम्ही फॉलो करून तुमच्या चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट करू शकता आणि त्यानंतर तुम्ही यूट्यूबवरून सिल्वर प्ले बटन घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्ही जर शॉर्ट्स व्हिडिओ टाकले तर तुमचे लवकरात लवकर एक लाख सबस्क्रायबर होतात. पण मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगत असतो की शॉर्ट्सपेक्षा लॉंग व्हिडिओ टाका, कारण लॉंग व्हिडिओ टाकून पण जे आहे ते आपल्याला एक लाख सबस्क्रायबर पूर्ण करता येतात. थोडा टाइम जातो पण त्यातून अर्निंग जास्त होते. कारण मित्रांनो, माझे जितके चारही चॅनल आहेत चारही चॅनलवरती एक लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत आणि मी कुठल्याही चॅनलवरती शॉर्ट्स व्हिडिओ टाकून सबस्क्रायबर गेन केलेले नाहीत, तर लॉंग व्हिडिओ टाकूनच केलेले आहेत. सो मित्रांनो, लॉंग व्हिडिओ टाकलेल्याचा फायदा काय होतो, तुम्हाला थोडीशी ग्रोथ स्लो भेटते पण मित्रांनो ऑडियन्ससोबत चांगल्या प्रकारे कनेक्शन बिल्ड होतं. ठीक आहे, एक मिलियन सबस्क्रायबर जर शॉर्ट्स क्रिएटरचे असतील आणि एक लाख सबस्क्रायबर जर लॉंग व्हिडिओचे असतील, लॉंग व्हिडिओ क्रिएटरचे, तर मित्रांनो लॉंग व्हिडिओ क्रिएटरला जेवढी ऑडियन्समध्ये रिस्पेक्ट असते किंवा जेवढं त्याचं फॅन फॉलोईंग असतं तेवढं एक मिलियन शॉर्ट्सवाल्याचं कदाचित नसतं. कारण कसं आहे, शॉर्ट्स व्हिडिओ लोक स्क्रोल करताना त्यांनी सबस्क्राईब केलेलं असतं. सो त्यामुळे मित्रांनो त्यांना जे आहे ते प्रॉपर ऑडियन्स बेस जो आहे तो भेटत नाही, फॅन बेस भेटत नाही. तर मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल की आता आमचे शंभर दोनशे असे सबस्क्रायबर पण झालेले नाहीत अजून आणि आमचे एक लाख कधी व्हायचे, तो आम्हाला एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करण्यासाठीच खूप टाईम गेलेला आहे. तर मित्रांनो तसं अजिबात नाही, आम्ही पण कधी तर शून्य सबस्क्रायबरवरती होतो, तिथून पुढं हळूहळू एक लाखपर्यंत आलेलो आहे. तसं मित्रांनो कसं आहे, तुम्ही ज्यावेळी चांगल्या प्रकारे कॉन्टेंट अपलोड करायला शिकता, पहिले दहा वीस व्हिडिओ जे आहे ते लर्निंग फेजमध्ये तुम्ही बनवता, तुम्हाला थोडं थोडं शिकायला चालू होतं दहा वीस व्हिडिओ नंतर, नंतर तुम्हाला थोडे थोडे नियम समजतात, नंतर तुम्ही चांगल्या पद्धतीने काम करता आणि असं चांगल्या पद्धतीने काम करत करत तुमचा यूट्यूब चॅनल मॉनिटाईज पण होतो. मॉनिटाईज झाल्यानंतर मग ज्यावेळी तुम्ही लॉंग व्हिडिओ चांगल्या प्रकारे बनवायला लागता आणि चांगल्या प्रकारे अपलोड करायला शिकता, सोबतच जरी चांगल्या प्रकारे त्यावरती काम करता, ट्रेंडिंग टॉपिक पकडता, सोबतच चांगले सर्चेबल टॉपिकवरती व्हिडिओज बनवता, तेव्हा तुम्हाला त्या व्हिडिओजवरती लाँग टाईममध्ये खूप जास्त असे व्ह्यूज येतात आणि त्यातून मग तुम्हाला सबस्क्रायबर भेटतात. आता काही काही व्हिडिओ आहेत त्यातून तुम्हाला शंभर दोनशे इतके सबस्क्रायबर भेटणार आहेत, पण काही काही व्हिडिओ असे असतात ज्यामधून तुम्हाला चांगले जर व्ह्यूज आले, तो व्हिडिओ जर व्हायरल गेला तर एका एका व्हिडिओमधून दहा वीस पन्नास हजारापर्यंत पण सबस्क्रायबर तुम्हाला भेटतात. ठीक आहे, तीस चाळीस हजार सबस्क्रायबर एका एका व्हिडिओमधून पण भेटतात. सो मित्रांनो, असे जर दोन तीन व्हिडिओ चॅनलवरचे व्हायरल झाले तर आरामात आपल्याला साठ सत्तर ऐंशी हजारापर्यंत सबस्क्रायबर भेटतात आणि दहा वीस हजार सबस्क्रायबर तर आपण जे रेग्युलर व्हिडिओ टाकत आलेलो आहे त्यातून ते कंप्लीट होतात. सो अशा प्रकारे तुमचे एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट होतात आणि या टाईपमध्ये तुमचे चॅनलचे जे आहे ते तुम्ही थोडंसं काही लोकांचे सहा महिन्यात, काही लोकांचे एका वर्षात, काही लोकांचे दोन वर्षात सबस्क्रायबर कंप्लीट होतात एक लाख. सो अशा प्रकारे तुम्ही जेवढी कन्सिस्टन्सी ठेवाल यूट्यूबवरती, जेवढ्या चांगल्या प्रकारे व्हिडिओ अपलोड करत राहाल, जितकं ट्रेंड फॉलो करून किंवा सर्चेबल टॉपिकवरती व्हिडिओज बनवाल, तितके तुमचे लवकर एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहेत. आता मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल की बाबा एक लाखापर्यंत आपण कसं पोहोचलं पाहिजे, तर स्टेप बाय स्टेप पोहोचलं पाहिजे. तर आता आपण हे बघूया की नेमकं आपल्याला सिल्वर प्ले बटन भेटतं केव्हा. कारण कसं आहे की बऱ्याच लोकांना माहिती आहे, बऱ्याच लोकांचे यूट्यूब चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण आहेत, पण त्यांना अजूनही सिल्वर प्ले बटन भेटलेलं नाही. त्याचे रिझन्स काय काय असतात ते पण तुम्हाला समजणार आहे. सो त्यासाठी व्हिडिओ कंप्लीट बघा. ओके, तर बघा, सगळ्यात पहिली गोष्ट, मेन गोष्ट असते ती म्हणजे एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट करणं गरजेचं आहे. आता दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे तुमचा चॅनल व्हेरीफाय झालेला असला पाहिजे. म्हणजे तुमच्या चॅनलच्या नावासमोर अशी व्हेरीफाय टिक, जसे की माझे S P creation, S P tech जे चॅनल तुम्हाला माहिती आहेत, या चॅनलवरती जाऊन बघा तुम्ही, तुम्हाला व्हेरीफाय टिक दिसेल. किंवा कमेंटमध्ये जर मी कोणाच्या कमेंटला रिप्लाय दिला असेल तरी देखील माझ्या नावासमोर टिक दिसते, तर त्याला व्हेरिफिकेशन टिक म्हणतात किंवा व्हेरिफिकेशन बॅच म्हणतात. तर ते मिळतं केव्हा, जेव्हा तुमचे एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट होतात. आता एक लाख सबस्क्रायबर झाल्या झाल्या नाही मिळत, तर एक आठवड्याभराचा गॅप घेतात. म्हणजे यूट्यूबची टीम चेक करते की बाबा तुमचे सबस्क्रायबर ड्रॉप तर होत नाहीत ना. ज्यावेळी यूट्यूबची टीम कन्फर्म करते की बाबा तुमचे एक लाख सबस्क्रायबर जे आहेत ते फिक्स झालेले आहेत, तर त्यानंतर तुम्हाला एक फॉर्म भेटतो किंवा जो फॉर्म असतो तो तुम्हाला फॉर्म फिल करायचा असतो यूट्यूब व्हेरिफिकेशन बॅचसाठी. तर त्यामध्ये फॉर्ममध्ये तुमच्या चॅनलची जी यू आर एल असते ती यू आर एल टाकायची असते. नंतर तिथं जे आहे ते तुम्ही अप्लाय करायचा असतो की व्हेरिफिकेशन बॅचसाठी. आता व्हेरीफाय चॅनल जो आहे तो एक लाख सबस्क्रायबर झाल्यानंतर ॲटोमॅटिक तुम्हाला तो फॉर्म भरल्यानंतर व्हेरीफाय टिक भेटून जाते. पण आता मुद्दा येतो की सिल्वर प्ले बटन कसं भेटतं. मित्रांनो, आता बघा, तुम्हाला यूट्यूबवरून सिल्वर प्ले बटन भेटण्यासाठी दोन रूल असतात ते तर माहीत झाले. पहिला म्हणजे तुम्हाला एक लाख सबस्क्रायबर पूर्ण करावे लागतात, दुसरं तुमच्या चॅनलवरती व्हेरिफिकेशन बॅच यायला लागते. आता तिसरी गोष्ट असते ती म्हणजे सगळ्यात महत्त्वाची, ती जर तुमच्या चॅनलवरती नसेल तर तुम्ही मित्रांनो यूट्यूबवरून पाच लाख जरी दहा लाख जरी सबस्क्रायबर केले तरी तुम्हाला सिल्वर प्ले बटन भेटणार नाही. ती म्हणजे काय, तर तुमच्या चॅनलचे जे मॉनिटायझेशन आहे ते ऑन असायला लागतं. जर तुमचा चॅनल मॉनिटाईज नसेल, म्हणजेच मॉनिटाईजलाच काय यूट्यूबच्या भाषेत म्हटलं जातं तर यूट्यूब पार्टनर प्रोग्राम, म्हणजेच यूट्यूबचं पार्टनर प्रोग्राममध्ये जर तुम्ही जॉईन नसाल तर तुम्हाला सिल्वर प्ले बटन अजिबात भेटत नाही. म्हणजेच यूट्यूबचं म्हणणं काय आहे की चॅनल मॉनिटाईज कुणाचा होतो, जेव्हा तुम्ही चॅनलवरती ओरिजिनल कॉन्टेंट टाकता आणि ओरिजिनल कॉन्टेंट टाकणाऱ्या क्रिएटरला सिल्वर प्ले बटन भेटतं. त्यामुळे तुमचं चॅनल मॉनिटाईज जर नसेल तर तुम्हाला सिल्वर प्ले बटन भेटत नाही. सो तुमचं चॅनल मॉनिटाईज असणं पण गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला मॉनिटाईज झाल्यानंतर आणखीन एक गोष्ट असते, ती म्हणजे तुमच्या चॅनलवरती ॲक्टिव्ह कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक नसला पाहिजे. तुमच्या चॅनलवरती जर कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक असेल तरी देखील तो कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक गेल्यानंतरच तुम्हाला सिल्वर प्ले बटन भेटतं. सोबतच मित्रांनो, कॉपीराईट स्ट्राईक जर तुमच्या चॅनलवरती असेल तर तुम्हाला भेटून जाईल, फक्त कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक नसायला पाहिजे. कारण कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक कशामुळे येतो तर यूट्यूबचे नियम ब्रेक केल्यामुळे. सो यूट्यूबला असं वाटतं की ज्यांनी आपले नियमच पाळलेले नाहीत त्यांना सिल्वर प्ले बटन द्यायचं कशाला. सो ती पेनाल्टी असते नव्वद दिवसांची, ती कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला सिल्वर प्ले बटन भेटू शकतं. आणि जर कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक नसेल म्हणजेच बघा एक लाख सबस्क्रायबर तुमचे झालेले आहेत, तुमचं चॅनल मॉनिटाईज पण आहे, चॅनल व्हेरीफाय पण आहे, तर त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सात ते दहा दिवसांच्या दरम्यान तुम्हाला तुमच्या वाय टी स्टुडिओमध्ये क्रोम ब्राउझरमध्ये एक वरती रिडीम कोड नावाचा ऑप्शन येतो किंवा तुम्हाला मेल येतो डायरेक्ट यूट्यूबकडून की तुमचं जे आहे ते तुम्ही रिडीम करू शकता सिल्वर प्ले बटन. तुमचं एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यामुळे तुम्ही सिल्वर प्ले बटन रिडीम करू शकता. तर त्या मेलमध्ये किंवा वाय टी स्टुडिओ ॲपमध्ये तुम्हाला एक रिडीम नाववरती क्लिक केल्यानंतर एक कोड भेटतो. तो कोड एक युनिक कोड असतो, तो एका एका चॅनलला एकच कोड भेटतो. तर मित्रांनो त्यानंतर एक लिंक असते, त्या लिंकवरती तुम्हाला जावं लागतं. त्या मेलमध्येच लिंक पण असते. त्या लिंकवरती गेल्यानंतर तुम्ही तो रिडीम कोड पहिल्यांदा टाकून चेक करायचा आहे की ते रिडीम कोड व्यवस्थित आहे का. रिडीम कोड व्यवस्थित असतोच, पण तो एकदाच रिडीम करता येतो. एकदा केल्यानंतर परत डबल तुम्हाला सिल्वर प्ले बटन घेता येत नाही. म्हणजेच काय तर तुम्ही तो रिडीम केल्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस येते की तुम्हाला चॅनलचं नाव टाकावं लागतं. चॅनलचं नाव टाकल्यानंतर म्हणजे चॅनलचं नाव टाकून व्हेरीफाय करायचं की आमच्या चॅनलचं सिल्वर प्ले बटन आहे. त्यानंतर परत तुम्हाला कस्टमाइज नेम म्हणून एक ऑप्शन येतो, त्यामध्ये तुम्ही तुमच्या चॅनलवरचे जे नाव आहे, समजा माझ्या चॅनलचं नाव एस पी टेक मराठी आहे, पण मला माझ्या सिल्वर प्ले बटनवरती काय करायचं आहे तर शुभम पाटील नाव टाकायचं. तर तिथं कस्टम नेम म्हणून येतं, तिथं कस्टम नेममध्ये तुम्हाला सिल्वर प्ले बटनवरती काय नाव पाहिजे आहे ते नाव तुम्ही टाकायचं आहे. त्यानंतर अप्लाय करायचं. अप्लाय केल्यानंतर तुम्हाला पॅन कार्ड मागतं, मग ते पॅन कार्ड अपलोड करायचं आहे व्हेरिफिकेशनसाठी की तुम्ही इंडियन सिटीजन आहात यासाठी. त्यानंतर तुमचा पत्ता जो आहे, ज्या पत्त्यावरती तुम्हाला सिल्वर प्ले बटन हवा आहे तो पत्ता टाकायचा आहे. आणि त्यानंतर मित्रांनो अप्लाय केल्यानंतर जवळपास म्हणजे आत्ता माझ्याकडे दो जवळपास तीन सिल्वर प्ले बटन आहेत. तर पहिले सिल्वर प्ले बटन कोरोनाच्या वेळी आलेलं, तर त्यावेळी थोडा टाईम गेला, एक महिना गेला, पण नंतरचे जे दोन सिल्वर प्ले बटन आहेत ते मला जवळपास पंधरा दिवसामध्येच मिळाले. सो पंधरा दिवसामध्ये तुम्हाला सिल्वर प्ले बटन तुमच्या घरापर्यंत येतं. आता ते घरापर्यंत येत नाही, तुम्ही जर गावाकडे राहत असाल तर तुमच्या जवळ जिथं कुरिअर सेवा आहे त्या कुरिअर कुरिअरमध्ये येतं. त्याचबरोबर मित्रांनो हे सिल्वर प्ले बटन जे तुम्हाला मिळालेलं आहे त्याचबरोबर एक सर्टिफिकेट देखील भेटतं, एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालेलं. तर सो अशा प्रकारचं तुम्हाला सिल्वर प्ले बटन जे आहे ते भेटून जातं.
मित्रांनो, तुमची देखील इच्छा असेल की लवकरात लवकर चॅनल ग्रो करून आपल्याला देखील सिल्वर प्ले बटन भेटलं पाहिजे, तर मित्रांनो, तुम्ही आपला Pro YouTuber Course नक्की घ्यायला पाहिजे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला कोर्सची लिंक सोबतच व्हॉट्सअप नंबर देखील दिलेला आहे. व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून देखील तुम्ही आपला कोर्स घेऊ शकता. अगदी कमी प्राईजमध्ये हा कोर्स तुम्हाला भेटून जाईल. हा कोर्स घेतलेल्याचे फायदे तुम्हाला सांगतो. या कोर्समध्ये तुम्हाला यूट्यूबबद्दल सगळी माहिती दिलेली आहे. सगळी माहिती मराठीतून आहे. कोर्स पूर्ण रेकॉर्डेड आहे, म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्ही सगळे कोर्समधले व्हिडिओज बघू शकता. व्हिडिओ बघून पण तुम्हाला यूट्यूबबद्दल काहीही शंका येत असतील, कधीही येत असतील, तर तुम्हाला लाईफ टाईम कोर्स ॲक्सेस सोबतच life time WhatsApp group support देखील असतो. त्यामध्ये तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता आणि स्वतः मी तिथे तुम्हाला उत्तर देखील प्रश्नांची देत असतो. ऑलरेडी दोनशेपेक्षा जास्त स्टुडंटनी आपला कोर्स घेतलेला आहे. सो तुम्ही देखील हा कोर्स नक्की घ्या आणि तुमच्या यूट्यूब जर्नीची सुरुवात करा. बेटा, पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.